मुंबईमध्ये आज मोदी आणि राज ठाकरे यांची एकत्रित सभा होतीये. राज ठाकरे आणि मोदी पहिल्यांदाच एका स्टेजवरती येणार आहेत. शिवाजी पार्कवरती महायुतीचं मोठं शक्ती प्रदर्शन आज बघायला मिळेल. पाचव्या टप्प्यासाठी प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. मुंबईसह 13 जागांवरती 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यासाठी महायुतीनं कंबर कसलेली पाहायला मिळते आहे. तर आज शिवाजी पार्कवरती होत असलेली महायुतीची ही सभा, ज्याला राज ठाकरे आणि पंतप्रधान narendra modi उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे बीकेसीमध्ये इंडिया आघाडीची सुद्धा सभा पार पडणार आहे. त्यामुळे मुंबई कुणाची या प्रश्नाभोवती आता एकूणच नेत्यांची गर्जना आपल्याला आज ऐकायला मिळणार आहे. राज ठाकरे आणि मोदींची शिवाजी पार्कवरती सभा, तर तिकडे बीकेसीमध्ये इंडिया आघाडीची सभा होती आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. शिवाजी पार्कातनं आपले प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या सोबत आहेत. विक्रांत, कसं एकूण चित्र दिसतंय शिवाजी पार्कवरती? शिवाजी पार्क सज्ज झालेलं आहे, तुमच्या मागे आम्ही बघू शकतोय. काय कसं एकूण वातावरण आहे?
गुरुप्रसाद, खरं तर आपण काही वेळापूर्वी सुद्धा आढावा घेतला होता, मात्र आपण पुन्हा एकदा या मैदानाचा आढावा घेऊया. आता आपण काहीशा उंचीवर उभे आहोत. आपण या अँगलने खरं तर प्रेक्षकांना दाखवूया की शिवाजी पार्क हे नेमकं कशा प्रकारे सज्ज आहे. खुर्च्या आपण पाहू शकतो, पक्षांचे झेंडे पाहू शकतो, कटआउट्स पाहू शकतो. शिवाजी पार्क मैदान शिवतीर्थ हे सज्ज आहे. खरं तर नेते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही जसं म्हणालात 20 तारखेला मुंबईसह 13 जागांवर खरं तर मतदान जे आहे ते पार पडणार आहे आणि मुंबईत असलेल्या 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये मनसेची साथ ही महायुतीला महत्त्वाची ठरणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर खरं तर राज ठाकरे आणि पंतप्रधान narendra modi हे पहिल्यांदाच एकत्रितपणे एकाच सभेला संबोधित करणार आहेत. त्याच्यामुळे हे दोघं नेते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच महायुतीचे आणखी जे नेते जे वक्ते बोलणार आहेत त्या वक्त्यांकडून नेमकं काय वक्तव्य केली जातात, काय विधानं केली जातात, काय बोललं जातं, काय आश्वासनं दिली जातात, मुंबईकरांना काय आवाहन केलं जातं, मतदारांना काय आवाहन केलं जातं, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. आत्ताच्या घडीला शिवाजी पार्क हे मैदान पूर्णतः या सभेसाठी सज्ज आहे असं म्हणावं लागेल. या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर पाण्याची जी सोय आहे ती सोय सुद्धा केलेली आपण पाहू शकतो. म्हणजे शिवाजी पार्क मैदानावर वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 15 ते 20 ठिकाणी पाण्याचे जे जार्स आहेत ते मोठमोठाले जार्स जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यातून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे ती या जे श्रोते इथे येणार आहेत, जे महायुतीचे समर्थक इथे येणार आहेत त्यांच्यासाठी करण्यात आलेली आहे. कारण उन्हाचा तडाखा बघता पाण्याची सोय करणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला आत्ताच्या घडीला पाहायला मिळते. गुरुप्रसाद,
अर्थात त्यामुळे आता उत्सुकता आहे ती मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भाषणाची, पंतप्रधान narendra modi यांच्या भाषणाची. शिवतीर्थावरती सभा होते आणि याच विषयी अधिक बोलूया. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी थेट दादरवरनं आपल्या सोबत आहेत. श्रेयस, शिवतीर्थाच्या बाहेर तुम्ही आहात, आत्ता उत्सुकता सगळ्यांना मुंबईकरांना ही आहे की मुंबईमध्ये जेव्हा पंतप्रधान narendra modi यांच्या समवेत राज ठाकरे यांची सभा होणार आहे तेव्हा राज ठाकरे यांच्या भाषणामध्ये नेमके काय मुद्दे असणार, मनसेच्या गोटातनं काय कळतंय, कोणते मुद्दे आहेत जे प्रामुख्यानं आजच्या या सभेमध्ये राज ठाकरे मांडू शकतील? श्रेयस.
खरं तर आपण बघतोय तर या सभेची उत्सुकता आता ही ताणली गेलेली आहे, कारण या सभेबद्दलच्या चर्चा आणि त्याच्याबद्दलची विधानं ही बिनशर्त पाठिंबा दिल्यापासून गुरु आपल्याला निर्माण झालेली आपल्याला माहिती आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, पंतप्रधान narendra modi एकत्र कधी येतात ह्याची वाट सगळेच लोक पाहत होते. त्याचं उत्तर कदाचित आज मिळणार आहे. जे मुद्दे जे राज ठाकरे यांनी अगोदर सुद्धा सांगितले, तो एक मुद्दा म्हणजे राम मंदिराचा, दुसरा म्हणजे खऱ्या अर्थानं काश्मीरमधला जो मुद्दा आहे तो, किंवा वेगवेगळे मुद्दे जे खऱ्या अर्थानं निर्माण झाले त्याच्याबद्दल राज ठाकरे हे वक्तव्य करतील असं म्हटलं जात आहे. एकूण बघितलं गेलं तर ह्याच्या अगोदर सुद्धा राज ठाकरे यांनी मोदींबद्दल अनेक गोष्टी बोलल्या होत्या, मग ते विरोधात देखील बोलले होते. तर आज खऱ्या अर्थानं राज ठाकरेंचं स्टेटमेंट narendra modi ंबद्दल असणार तरी काय याची उत्सुकता आता खऱ्या अर्थानं शिगेला पोचलेली आहे. आपण एक गोष्ट बघू शकतो तर त्यांनी हेच सांगितलेलं बिनशर्त पाठिंबाला की मी पाठिंबा narendra modi हे ना पंतप्रधान पुन्हा एकदा बनण्यासाठी करतोय. त्यामुळे आत्ताच्या घटकेला ते कोणाकोणाचे बाकी समाचार घेत आहेत, कारण त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकूण जर बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि narendra modi हे बहुधा पहिल्यांदा शिवाजी पार्क शिवतीर्थावर येऊन ही प्रचार सभा घेत आहेत आणि त्या कुठे ना कुठे ही सगळ्यात मोठी गोष्ट ही दोन्ही पक्षांसाठी आणि महायुतीसाठी मानलं जाते, कारण एकूणच 20 तारखेला मतदान आहे आणि त्याच्या अगोदर ही सभा होणार आहे. त्यामुळे आता या सभेत काय होणार त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
बरोबर श्रेयस, त्यामुळे राज ठाकरे यांच्या आजच्या या भाषणाकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.